जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्या श्री स्वामी समर्थ गोट फार्म या चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अ, मित्रांनो, आता थंडी सुरू आहे पहा, अ, खूप जोराची थंडी आहे आणि आपल्याला थंडी वाजते, परंतु प्राणी आपल्याला बोलत नाहीत, प्राणी सांगत नाही आपल्याला थंडी वाजते म्हणून, ते सांगू शकत नाहीत. परंतु आपल्याला ते ओळखलं पाहिजे की प्राण्याला देखील थंडी वाजते, त्यांच्यासाठी आपण काहीतरी नियोजन चांगलं केलं पाहिजे. आणि आपण जर कुठला पण व्यवसाय करत असेल, त्या प्राण्याच्या जीवावरती आपण एवढं सगळं करतोय, तर त्या प्राण्यांना आपण जपलं पाहिजे बा. माझं स्वतः जे काय आहे ते पूर्ण शेळीपालनाच्या जीवावरती आहे, त्यामुळं आपण शेळीपालनाला खर्चासाठी कधीच मागं पुढं बघत नाहीत. मग त्यांच्या खुराकापासून, चाऱ्यापासून, औषधापासून तर त्यांचा जो निवारा आहे, जे आता थंडीची आपण त्यांना व्यवस्था केलेली आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे आपल्याकडे काटकसर अजिबात नसते. जे काय दोन रुपयाची वस्तू आहे ना, तिला चार रुपये लागू द्या, परंतु ब्रँडेड आणि चांगली. आता आपण हे तुमच्या पा हे पा पाठीमागं दिसते तुम्हाला ताडपत्री आणलेली आहे, एकदम जाडमधली ताडपत्री आहे. हे बघा, एकदम जाडमध्ये ताडपत्री आहे. त्याला अशी दोरी बनवून घेतली, वरती त्याला हुक टाकलेले आहेत आणि त्यातून फक्त सरकून घ्यायचे पडदे, असे सकाळी सरकायचे आणि संध्याकाळी पूर्ण शेडला लावून घ्यायचे. तर चारही बाजूला पूर्णपणे आपण त्यांना थंडी लागू नये ह्या हिशोबाने पडदे बसून घेतलेले आहेत. काय होतं, प्राणी आपल्याला बोलत नाही आहे, पण प्राण्याला काय पाहिजे हे आपल्याला जर कळलं तरच आपण त्या व्यवसायामध्ये सक्सेसफुल आहेत. नाहीतर मग फक्त पाळ्यात शेळ्या आणि टाकलाय चारा म्हणजे झालं काम असं नाही मित्रांनो. प्राणी देखील आपल्याला बोलतायत, परंतु आपल्याला ते समजलं पाहिजे की त्यांना कशाची गरज आहे. प्राण्यांना तहान लागली ते आपल्याला कळली पाहिजे, चाऱ्याचा टायमिंग कळला पाहिजे, त्यांचा निवारा, त्यांना थंडी वाजते ही कळली पाहिजे, एखाद्या प्राण्याला टेम्परेचर आलं, ताप आली ती देखील कळली पाहिजे, सर्दी झाली ती कळली पाहिजे, तरच आपण कुठल्या पण व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकतो. नाहीतर मग चाललंय चाललंय. तर आपण अशा प्रकारे पडदे बसवले, तुम्हाला मी पूर्ण दाखवतो, चारी साईडने शेड दाखवतो आणि आतून पण कसं आहे झालंय ते पण दाखवतो तुम्हाला सध्या. हे बघा, तरी आपलं गेट आहे, याला देखील आपण थोड्या वेळात हे पूर्ण ओढून घेणार आहे त्या कडीपर्यंत. अशा प्रकारे आपण पडदे, ती दोरी थोडीशी वरती जाती वडल्यानंतर. एकदम ब्रँडेड I S आयची ताडपत्री जाडमधली. आणि आतून हे बघा, अजिबात म्हणजे आतमध्ये जर आपण बास टाकून इथं झोपलो शेडमध्ये तर एकदम घरात झोपल्यासारखे, अजिबात थंडी वाजणार नाही. मग खर्चाचा विचार अजिबात नसतो, कारण ते प्राणी आपल्याला तेच मिळवून देतात आणि त्यांच्यासाठीच आपण खर्च करतोय. पूर्ण साईडने चारही बाजूने आपण ताडपत्री करून घेतलेली आहे. मित्रांनो, ताडपत्रीला खर्च आला आहे पहा सात हजार रुपये, कारण आपण चांगल्या क्वालिटीची ताडपत्री वापरली. म्हणजे मोठेपणा म्हणून सांगत नाही, परंतु एक तुम्हाला अंदाज, जर कोणाला ताडपत्री आणायची असेल, शेळ्यासाठी व्यवस्था करायची असेल.